रिकामा झालो की या शक्तिपीठ महामार्गासाठी जमिनी घेणाऱ्यांना योग्य धडा शिकवण्यासाठी मैदानात उतरतो, राजू शेट्टींचं विधान. एका समृद्धी महामार्गामुळे एका आमदाराचा दर पन्नास कोटी निघाला आणि चाळीस आमदार विकले गेले. एका समृद्धी महामार्गामुळे एका आमदाराचा दर पन्नास कोटी निघाला आणि चाळीस आमदार विकले गेले. शक्तिपीठ महामार्ग तर सत्याऐंशी हजार कोटींचा आहे, तर नंतर आमदारांचे दर किती निघतील? त्यामुळे भविष्यामध्ये महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हायचा असेल तर असा एखाद्या रस्त्याचा प्रकल्प करा, तुम्ही आपोआप मुख्यमंत्री व्हाल, अशी परिस्थिती आहे, असे म्हणत शक्तिपीठ महामार्गाला राजू शेट्टी यांनी विरोध दर्शवला. मी महिनाभरात निवडणुकीच्या कामातून रिकामा झालो की या शक्तिपीठ महामार्गासाठी जमिनी घेणाऱ्यांना योग्य धडा शिकवेन, असं शेट्टी म्हणाले आहेत. SANGLI जिल्ह्यातून जाणाऱ्या शक्तिपीठ महामार्गात शेती जाणाऱ्या शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी देण्यास विरोध दर्शवला. या पार्श्वभूमीवर आयोजित SANGLIत एका शेतकरी मेळाव्यात राजू शेट्टी बोलत होते. काही झालं तरी या महामार्गासाठी एक इंच जमीन शेतकऱ्यांनी द्यायची नाही. या पुढाऱ्यांच्या राजकारणासाठी शेतकऱ्यांनी जमिनी आतापर्यंत सांभाळल्या नाहीत. पैसे उद्योगपती घालणार आणि जमीन शेतकऱ्याची जाणार आणि पैसे वसूल करायला हे राजकारणी रस्त्यावर टोल वसूल करणार. यापेक्षा टोलमध्ये शेतकऱ्यांनी हिस्सा द्यावा. शेतकरी ऊसाची शेती करण्याऐवजी रस्त्याची शेती करतील, असंही शेट्टी म्हणाले.
प्रकल्प येणारच, कारण या सगळ्या बेरकी पुढाऱ्यांच्या लक्षात आलेला आहे. एक समृद्धी महामार्ग झाला, आमदाराचा दर चाळीस कोटी निघाला. त्या त्यात कोण होतं आमदार, कोणी खरेदी केलं माहिती लक्षात आलं असेल तुमच्या. एक समृद्धी महामार्गामुळं चाळीस पन्नास कोटी दर निघाला, चाळीस आमदार विकले गेले. हे तर सत्याऐंशी हजार कोटी आहे. नंतर आमदारांचा दर किती निघेल बघा. म्हणजे तुम्हाला भविष्यामध्ये महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हायचा असेल तर अशा एखादा रस्त्याचा प्रकल्प करा, तुम्ही आपोआप मुख्यमंत्री होता. असं हे सगळं गणित आहे. त्याला आम्ही शेतकऱ्यांनी का बळी पडायचं, कशासाठी बळी पडायचं? ही काय यांच्या बापदाद्यांची जमीन आहे काय? ही आमच्या बापदाद्यांची जमीन आहे आणि त्यामुळं हे आम्ही होऊन देणार नाही. माझी तुम्हाला विनंती आहे, मी सध्या जरा महिनाभर कामात आहे, या कामातनं रिकामा होतो आणि मग यांना घोडा लावायला मैदानात आहेच मी, तुम्ही काय काळजी करू नका. पण यांना एक इंच सुद्धा जमीन कोणा मिळून द्यायची नाही. कसं घेतात बघू. त्यांच्या राजकारणासाठी आम्ही आमच्या जमिनी सांभाळल्या नाहीत आतापर्यंत. शिवाय हे होणारच आहे, कारण सत्याऐंशी हजारचं दहा टक्क्यानं झालं साडे आठ हजार सातशे कोटी रुपये. दहा टक्क्यानं, मी जास्त नाही, आता टक्केवारी पंचवीस पर्यंत गेले असं ऐकतोय मी, पण दहा टक्क्यानं विजय पेला तरी सुद्धा. आणि का हो बर यांचे हे पैसे हे करणार कोण? पैसे घालणार उद्योगपती. पैसे कोण घालणार? उद्योगपती. यांच्याकडे तर पैसे नाही तर सरकारकडे पैसे घालणार उद्योगपती, रस्ता जमीन जाणार शेतकऱ्याची आणि टोल पैसे वसूल करायला टोल वसूल करणार हेच.
मग तुम्हाला पैसे नाहीत, मग जमीन घ्यायला तरी कशाला पैसे पाहिजे तुम्हाला? टोलमध्ये आमचा हिस्सा ठेवा, चला ऊसाची शेती करायच्या ऐवजी रस्त्याची शेती करून टाकू आपण. नातवंड परतवंड खात राहतील ना उत्पन्न आमचं, शेतीच कशाला
Bureau report, S B N Marathi, Sangli.